मुलं पाणी पिण्यासाठी पाण्याच्या माठाकडे जायची. ही अस्पृश्य मुलं पाणी पिण्यासाठी पाण्याच्या माठाकडे येताना दिसली की शिपाई तिथून दूर निघून जायचा. घशाला कोरड पडलेली, तिखट चटणी, भाकरीने तोंड जळणारी ही मुलं पाण्यासाठी त्या माठाच्या कडेने उभी राहायची, पण शिपाई लवकर माघारी यायचा नाही. असाच बराच वेळ जायचा. पाण्यासाठी हात पसरून तिथे उभा राहावं लागायचं. बराच वेळ सरून गेल्यानंतर त्याच्या वेळेनुसार तो शिपाई तिथे यायचा आणि या अस्पृश्य मुलांना मागे व्हा रे म्हणत ओरडायचा. मग त्यांच्या ओंजळीत वरून पाणी ओतायचा. जेवण होऊन कितीतरी वेळानंतर त्या पाण्याच्या घोटाने घास पोटात उतरायचा. ही बाबासाहेबांनी लिहिलेली आठवण वाचतानाही अंगावर आज शहारा येतो. शिक्षणासाठी बाबासाहेबांनी असे कित्येक हाल, अपमान सोसले, तरीही शिक्षण मात्र सोडलं नाही. ही यातील खूप महत्त्वाची आणि शिकण्याची बाब आहे. अशा परिस्थितीतही वर्गाच्या बाहेर बसून बाबासाहेब शिकत राहिले. त्यांनी शिक्षणासाठी सगळं सोडलं, पण शिक्षण सोडलं नाही. हे आम्हाला कळलं पाहिजे. सातारच्या त्या गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये बाबासाहेब चौथीपर्यंत शिकले. पुढे रामजी सुभेदार मुंबईला स्थलांतरित झाले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच बारक्या भिवाचं पाऊल शिक्षणाकडे वळलं. शिक्षणासाठी अस्पृश्यतेचे चटके सहन करत रामजी सुभेदारांनी आपल्या लेकराला त्या शाळेत दाखल केलं आणि त्या शाळेच्या प्रांगणामध्ये भिवा रामजी आंबेडकर यांचं सात नोव्हेंबर एकोणीसशे या दिनी पाऊल पडलं. हे पाऊल म्हणजे एका अस्पृश्यतेच्या, एका दैन्याच्या, एका मागासलेपणाच्या गर्तेतून एका नव्या शैक्षणिक क्रांतीच्या, एका नव्या स्वाभिमानाची पेरणी करणाऱ्या विश्वाच्या दारात टाकलेलं परिवर्तनाचं पाऊल होतं. माझ्या भिवाची पावलं जर त्या शाळेकडे वळली नसती तर आजही गावगाड्यातल्या या माणसांना माणूस ही ओळख मिळाली नसती. म्हणून बाबासाहेबांची शाळेकडे वळलेली ही पावलं म्हणजे गोष्ट नाही, तर ती एक नव्या शैक्षणिक, सामाजिक क्रांतीची सुरुवात होती. ती नव्या आधुनिक भारताच्या निर्मितीकडे पडणारी पावलं होती. म्हणून बाबासाहेबांचा त्या शाळेतला पहिला दिवस हा ऐतिहासिक दिन आहे. हीच बाब लक्षात घेऊन चळवळीतील अनेक धुरीणांनी यासाठी आग्रह धरला की बाबासाहेब ज्या दिवशी पहिल्यांदा शाळेत गेले तो विद्यार्थी दिन म्हणून साजरा व्हावा. यासाठी अनेक वर्ष सरकार दरबारी पाठपुरावा होत राहिला आणि अखेर ते मान्य करत सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेत गेलेला पहिला दिवस म्हणजे सात नोव्हेंबर हा दिन विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचा आदेश काढला. सरकारने हा आदेश काढावा यासाठी संघर्ष करावा लागला, मागण्या कराव्या लागल्या, आंदोलने करावी लागली. परंतु यात महाराष्ट्रातील, देशातील आणि जगातील प्रत्येक विद्यार्थ्याने लक्षात घेण्याची महत्त्वाची बाब ही आहे की एक विद्यार्थी म्हणून तुम्ही शिक्षण घेत असता तेव्हा अनेक समस्या येत असतात, अनेक अडचणी येत असतात, परिस्थिती साथ देत नसते. परंतु एक विद्यार्थी म्हणून शिक्षण न सोडता आपल्या ध्येयावरती अटळ कसं राहायचं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. या देशातीलच नव्हे तर जगातील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ते प्रेरणास्त्रोत आहेत. कारण वर्गाच्या बाहेर.